हे पहा, इकडं मस्तपैकी ताक पण आहे आणि याच्यामधलं लोणी काढलेलं आहे. एक चार पाच दिवसाची शाई गोळा करायचं दुधावरची आणि नंतर मिक्सरमध्ये एक दहा वीस मिनटं असं ढवळून घ्या आणि नंतर असं डिस्कीमध्ये रवीने ढवळायचं. बघा, हे बघा रवी, आणि असं छानपैकी येते बघा हे लोणी, इतकं आलं आहे बघा याच्यामधलं. एक चार पाच दिवसाचा पण गोळा केलेलं होतं. त्याच्यानंतर काढल्यानंतर थोडं पाणी घाला त्याच्यामध्ये आणि ते धुवून घ्या लोणी, म्हणजे त्यातला आंबटपणा जात आहे. आणि नंतर ते लोणी मस्त असं कडवायचं, एक पाच मिनटं पण लागत नाही ते कडवून एका भरणीमध्ये ठेवायचं. प्लॅस्टिकच्या नंतर तुमच्या काजेच्या असेल तर काजेच्या, मस्तपैकी असं राहतं आहे महिनाभर, दोन महिने, चार महिने, पाच महिने लोण्याला काहीच होत नाही. थोडी हळद टाकून कडवायचं बघा, म्हणजे छान राहते, बाद होत नाही. आम्ही तसंच करते. घरगुती ते घरगुती बघा लोणी. एका ताईने काय कुणीतरी कॉमेंट केलेली पूर्ण व्हिडिओ टाका म्हणून, मग आपण हे टाकले, माहिती सांगितले. जर बघायचं असेल तर बघून घ्या काय माहिती दिलेली आहे. हे पहा असं हे रवी असते, या रवीनं असं ढवळून घ्यायचं. मस्तपैकी. ही बघा रवी अशी असते, हे रवीने ढवळून घ्यायचं. अगं थांब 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 पोरी, अशी जाऊ नको माघारी, चल पटकन ए माघारी, दोघं राहूया एकाच घरी. धन्यवाद.